इजिप्त टूरचा आज चौथा दिवस आहे. आम्ही आसवानला आलेलो आहोत आणि याच्यामध्ये गंमत अशी आहे, किती वाजलेत आत्ता?
साडेचार, four thirty A M A M
संध्याकाळचे सकाळचे सकाळचे साडेचार वाजले. त्याचं कारण आज अबू सिम्बल टेम्पलला जायचं आहे. मागं आमची क्रूज आहे, या क्रूजमधनं दुपारी फिरायचं आहे, लांब जायचं आहे, परंतु आत्ता लांबचा प्रवास करून अबू सिम्बल टेम्पलला, आसवान ऑलरेडी डाऊन साऊथ आहे, त्याच्यापेक्षा खाली जवळजवळ अडीच अडीचशे किलोमीटर हे अबू सिम्बल टेम्प टेम्पल बघायला जायचं आहे. हातात काय आहे आपल्या?
breakfast boxes.
Breakfast आहे आणि या ब्रेकफास्टच्या पिशव्या घेऊन आता आम्ही चाललेलो आहोत. त्यामुळे आता चला अबू सिम्बल टेम्पलला. चला चला चला, चलो चलो चलो, याला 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 याला. <laughs> आसवानहून अबू सिम्बलला जायचा रस्ता म्हणजे फक्त वाळवंटी आहे. समोरचा रस्ता सुद्धा असा दिसतो. आसवानपासनं साडेतीन तासाचा प्रवास करून दोनशे ऐंशी किलोमीटर दूर अबू सिम्बल टेम्पल बघायला आलेलो आहे. रॅमसेस हा इथला राजा होता, दुसरा राजा रॅमसेस टू यांनी उभारलेलं हे टेम्पल आहे. त्याची लिगसी कायम राहावी म्हणून. आणि येथे एक नाही तर दोन टेम्पल्स असणार आहेत. ती दोन्ही टेम्पल आपल्याला बघायची आहेत. आत गेल्यानंतर गाईड अलाउड नाही, त्यामुळे आता समजून घेऊन आपणच एक्सप्लोअर करायचं आहे. उजवीकडे दिसतोय हा नॅसिर लेक आहे. हा इथला काय म्हणतात त्याला समृद्धपणाची लक्षणं दाखवणार आहे. त्याचं कारण आजूबाजूला वाळवंट असणार आहे, इथे मात्र निळशार पाणी दिसतं या नॅसिर लेकचं आणि त्याच्या किनाऱ्याला हे अबू सिम्बलचं टेम्पल असणार आहे. बघूयात काय हा अजब प्रकार आहे. दिसताना असा वृक्ष डोंगर दिसतो, अंदाज तरी येतो का याच्या मागं भव्य टेम्पल असेल? चला बघूया. जगभरातले टुरिस्ट इथं आलेले आहेत ऑलरेडी, आपणही वेळ घालवायला नको. अबू सिम्बल टेम्पलच्या परिसरात आल्यानंतर समोर पहिला हा विस्तीर्ण पसरलेला नॅसिर लेक तुमचं आकर्षण वेधून घेतो आणि त्याच्यानंतर नजर हळूहळू हळू हलायला लागते.
डोंगर उतारावरनं शॉर्टकट मारून आमची गाईड आम्हाला आता अबू सिम्बल टेम्पलकडे नेतीये. खूप काळापर्यंत आपल्याला इकडं काहीतरी अजब असणार आहे याचा अंदाज येत नाही, कारण नजर पहिल्यांदा उजवीकडे दिसणाऱ्या या सुंदर लेककडे जात राहते, डावीकडच्या डोंगराकडं लक्ष जात नाही. आणि त्याच्यानंतर जेव्हा तुम्ही मान फिरवता आणि डाव्या बाजूला येता त्यावेळेला हे असं दृश्य दिसतं. ओहो, वाव, उहू.
Okay, so as I told you before that the whole two temples moved, moved from the original place to this place which is higher in level to keep the temples from the danger of the lake, from the danger of the water actually. You know, I told you yesterday that the temples made out of sandstone. So from the water by time, some parts dissolved. This temple is one of the most famous and the most important temples in Egypt. That's why it was important to save it. UNESCO helped Egypt to save Abu Simbel Temple. They raised it up from the same place. From the same place, it was below, below this place, mountain. They raised it up at the same spot exactly by making an artificial mountain to put the temple inside it to be, be exactly like the same one, exactly the same one. Abu Simbel Temple built by King Ramses the Second to save the border with Sudan, to save the border, the border with Sudan. King Ramses the Second ruled Egypt during the time of seventy, twelve seventy-four, between twelve, twelve seventy-four B C till twelve forty-four B C, roughly. The beloved wife of King Ramses the Second, Queen Nefertari, who built a special temple for her over there, the small temple over there, and dedicated to worship the beloved goddess, goddess Hathor, the wife of Horus. The big and the main temple of King Ramses the Second, dedicated to worship god Ra Her Akhti. You can see the four statues representing King Ramses the Second and wearing the white crown of Upper Egypt. You see some statues by the feet of the king representing the sons and daughters of King Ramses the Second.
By the middle, you can see the middle, you see God Ra Horakhty and King Ramses the Second doing offerings for the god below the main entrance of the main temple. When you go
Abu Simbel temple आतनं कसं आहे हे टुरिस्टना आपलं आपलं बघायला लागतं, त्यामुळे आता आपणच एक्सप्लोअर करूयात काय हा अद्भुत आविष्कार. युनेस्कोनी नासिर लेकमध्ये डुबलेलं टेम्पल पीस बाय पीस परत एकदा इथं जोडलेलं आहे, कारण याचा महत्त्व युनेस्को जाणून होता. इकडे बघ, नुसतंच कार्विंग नाहीये, वरच्या बाजूला पेंटिंग सुद्धा केलेलं आहे आणि चारी बाजूला रामसेस टू हा प्रचंड मोठा योद्धा होता. त्याला इच्छा होती की इजिप्तचं साम्राज्य अजून वाढवावं, त्यासाठी त्यांनी घनघोर लढाई सुद्धा केली. परंतु नंतर त्याच्या लक्षात आलं की युद्धामध्ये कोणाचा विजय होत नाही, होतं ते फक्त नुकसान. आणि त्यामुळे अखेर त्यांनी त्या सिरियाच्याच एका राजकन्येशी विवाह सुद्धा केला आणि तहाची बोलणी करून युद्ध संपवलं. त्यामुळे सुरुवातीला जो रामसेस ह्या अशा योद्ध्याच्या रूपामध्ये दिसतो, तोच रामसेस नंतर तुम्हाला पीस ट्रीटी करताना दिसतो. एका चेंबरमधनं तुम्ही दुसऱ्या चेंबरमध्ये जाता आणि त्याबरोबर कार्विंगही बदलत जातं, रंग बदलत जातात. हजारो वर्षांपूर्वीची हे कार्विंग्स आणि त्याचे रंग हे आजही बघायला अद्भुत वाटतात.
आता शेवटच्या चेंबरची मजा तुम्हाला दाखवतो. हे ते चेंबर आहे जिथे रामसेस आणि दोन गॉड आहेत, दोन देव आहेत. त्याची मजा अशी आहे की जसं कोल्हापूरच्या अंबाबाईच्या मंदिरामध्ये दसऱ्याच्या दिवशी सूर्यकिरण पहिले जे पडतात ते चरण स्पर्श करतात अंबाबाईच्या मूर्तीचे, तसंच हे गोष्ट आहे. कारण बावीस फेब्रुवारी आणि बावीस ऑक्टोबर या दोन तारखांना सूर्यकिरण हे ह्या पहिल्या तीन चेहऱ्यांवरती पडतात, चौथ्या चेहऱ्यावरती ते पडत नाही. बावीस फेब्रुवारी आणि बावीस ऑक्टोबर रोजी या चेहऱ्यांवरती पहिले सूर्यकिरण पडतात. त्या दिवशी इथं मोठा सोहळा असतो आणि हजारो टुरिस्ट तो बघायचा प्रयत्न करतात. इजिप्शियन धर्मामध्ये सुद्धा प्रोटेक्शन, त्याचबरोबर कमळाचं फूल देणं आणि राजाला विविध भेटवस्तू देणं, राजानी त्याच्यानंतर देवाला प्रसाद दाखवणं आणि त्याचा आशीर्वाद घेणं, या सगळ्या गोष्टी एकदम नॉर्मल आहेत. इथं या सगळ्याचे हे कोरीवकाम बघताना फार मजा वाटते. अबू सिम्बल टेम्पलला आतल्या बाजूला आलं की हे दृश्य बघून आपल्याला थक्क व्हायला होतं. त्या काळातल्या इजिप्शियन लोकांनी काय गोष्टी करून ठेवल्या आहेत. आणि हा अविश्वसनीय भाग असा आहे की हे टेम्पल पाण्यामध्ये डुबलेलं होतं. युनेस्कोनी हे अक्षरशः त्या पाण्यातनं बाहेर काढून त्याचे योग्य पद्धतीने तुकडे करून ते परत जोडलेले आहेत. लाखो कोट्यावधी रुपये त्याच्याकरता खर्च केले गेलेले आहेत, पण युनेस्को हेरिटेज साईट म्हणून या सगळ्या गोष्टी जपून ठेवल्या आहेत. रामसेस दोन हा असा एकच राजा होता की ज्यांनी स्वतःचं टेम्पल तर बनवलंच, परंतु मजेची गोष्ट म्हणजे त्याने चक्क त्याच्या पत्नीसाठी सुद्धा टेम्पल बनवलं. गंमत म्हणजे ही त्याची पत्नी ही न्यूपियन्स होती. नॉर्मली इथले जे न्यूपियन्स आहेत त्यांचं आणि इजिप्शियन लोकांचं फारसं पटत नाही, परंतु त्यांनी मात्र ह्या सगळ्या गोष्टीला बाजूला ठेवून एका अर्थाने शिकल्या सवरलेल्या न्यूपियन्स महिलेशी लग्न केलं. इतकंच नाही तर तिच्यावरती इतकं प्रेम केलं की तिच्यासाठी हे इकडचं टेम्पल उभारलेलं आहे. आता जसं अबू सिम्बलचं टेम्पल बघितलं तसं त्याच्या पत्नीचं टेम्पलही आपल्याला बघायचं आहे. या राजानी आपल्या पत्नीसाठी बनवलेलं मंदिर आता बघायला जातोय आपण. याच्यामध्ये राजा, त्याची पत्नी आणि त्यांचं पोर अशा सगळ्यांच्या इथे मूर्ती घडवण्यात आलेल्या आहे. दिसायला हे किंचित थोडंसं छोटं टेम्पल दिसतं, पण तरीही याची भव्यता काही कमी नाही आहे.
पंधरा वीस मिनिटं आहे.
दुसरं टेम्पल आता आपण बघूया. लक्षणीय कार्विंग इथे सुद्धा बघायला मिळतात. इजिप्शियन जी भाषा होती ती भाषा प्राणी आणि साईन लँग्वेजेसचीच भाषा आहे. त्यामुळे इथे नुसती चित्र नाही तर त्याच्या भोवतीचा मजकूर सुद्धा लिहिलेला आहे. इजिप्शियन इकॉनॉमीमध्ये जसं आपण बघितलं की देण्याला घेण्याला महत्त्व आहे, तसंच हे जे गिधाड आहे वल्चर, ते प्रोटेक्टर म्हणून त्याच्याकडे बघितलं जातं. पूर्ण पंख पसरलेलं वल्चर. अबू सिम्बलच्या टेम्पलमध्ये विविध गोष्टी बघायला मिळाल्या. इथली भाषा इथली बघायला मिळाली जी सुद्धा कोरलेली आहे. पक्षी प्राणी यांची अशी ही भाषा आहे. त्याचबरोबर अबू सिम्बल हे रॅमसेस टूचं टेम्पल आहे. हा योद्धा होता, कमाल राज्यकर्ता सुद्धा होता आणि त्यांनी स्वतःसाठी बनवलेलं जे टेम्पल आहे ते पलीकडं आहे आणि हे त्यांनी आपल्या पत्नीसाठी बनवलेलं मंदिर आहे, टेम्पल एका अर्थाने. आणि त्यामुळे या दोन्ही गोष्टी इथं बघायला येणं, गंमत सांगतो तुम्हाला, ह्या ज्या दोन्ही गोष्टी होत्या या नासिर लेकमध्ये डुबलेल्या होत्या. हा समोर तुम्हाला नासिर लेक दिसेल, याच्यामध्ये डुबलेल्या होत्या आणि त्याच्यानंतर युनेस्कोनी निर्णय घेतला की ह्या सर्वात महत्त्वाच्या गोष्टी आहेत इजिप्तमधल्या, त्यामुळे त्या बाहेर काढून हा डोंगर तयार करून त्याच्यामध्ये या गोष्टी परत बसवण्याचा प्रयत्न केला गेलेला आहे. अद्भुत आहे हे, अद्भुत आहे. त्यामुळे अबू सिम्बल टेम्पलला आस्वानवरनं दोनशे ऐंशी किलोमीटर साडेतीन चार तासाचा प्रवास करणं आणि इथं येणं याला फारच महत्त्व आहे. थोडीशी दगदग होते पण अगदी पुरेपूर वसुली होते, इतकं सुंदर प्रकार आहे हा. Sunandan Lele, Abu Simbel temple, Egypt.